<laughs> घसरून पडत होत.
बरं झालं दुकान दुकान.
झाला फसलं, हे फसलं. एक ते सलाग गिलाग गडली गिडली ना. ए शिवा खाल, शिवा खाल फालतू. हे गाईज, आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, हा या व्लॉगचा तिसरा पार्ट आहे. तर जे कोणी लोक फर्स्ट पार्ट बघितलेले नसतील, फक्त त्यांच्यासाठी मी आय बटनला त्याची लिंक देऊन राहिलं, त्याच्यावर जाऊन तुम्ही फर्स्ट पार्ट नक्कीच बघू शकता. चला तर मग स्टार्ट करूया तिसरा पार्ट. पकड ना त्याला मग. गाईज, खूपच छान नाही का जास्वंदाचे फुलं लागलेले आहेत. भूषा, गुन्हा कुठे आहे? ओय, तू काय करून राहिला तिकडे? मित्रांनो, आपण मागे आलं तर हे झाड तर बघितले होते, पण इथे खूपच मोठा नाही का पिंपळाचा पण झाड आहे, जे की मला आत्ता दिसलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती मोठा हा आहे तर, बापरे. लिटरली मागच्या व्ह्यूने आपण हा मंदिर तर बघितलं नव्हतं. बघू शकता किती छान वाटून राहिलं हे मंदिर. तर तसं आज परत येऊन काही वाईट नाही झालं, एक वेगळा व्ह्यू पाहायला मिळाला. मित्रांनो, या मंदिरामध्ये नाही का एक विहीर पण आहे मोठी छान, तुम्ही बघू शकता.
दिला कोण नाही.
बय, आता एका आंब्यासाठी काव करता तुम्ही? मी मागे खाल्लो तर आंबट होता खूपच जास्त. तुम्ही कसे खाता एवढ्यान? आंबट नाही लागत आहे का? गोड लागत आहे? चांगलं आहे.
दे ना बे, दे सोलपूर दे दे
पक्षी पाय पाय झूम करून पाय. दिसला.
दे दे ना.
हा.
मी नाही करणार.
हा
त्यातला सगळा रस निघून गेला तरी खाल खायला सुस्ती नाही.
ते फुलं पाय. येऊन पडेल तर समजेल.
ए शिवा खाल, शिवा खाल फालतू. शाय शायनेस आहे ते जास्तच्या शिवा खायचे काम करते.
कसं करते फुलं इकड? कसा करते बे? कसा करते? करते.
कसा करते, कसा करते?
अम्मा, असं करते म्हणते.
इथं मच्छी आहे.
हो का? कोठचे मच्छ्या दिसतात तुला येते? कुठे दिसत आहे?
मग अशी पाहिलो मी त्या तिकडे पाहिलं नाही का.
तर मित्रांनो, माझ्या मेवण्याला नाही का मंदिर दाखवून झालेलं आहे. आता आम्ही परत चाललो घरी वापस.
हात लाज पाणी.
आता त्या गोट्याचा काय करतोस रे? एक अरे त्या पाण्याचा का करतोस आता?
चल काहीतरी दाखवतो, धरून ठेव.
हो, तुझं
पूर्ण पाणी पाणीच हे होते
तिकडे नडा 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 नळाकडे चल, नळाकडे त्यावाल्या हवा.
का नाही?
हा इथे पाणी आहे आता.
हा तो नाही तसं करा मस्त. हा एकही वल्ला नाही भेटला पाणी.
हो का?
हो पाय हे उबळा पाणी टाकू ते.
दाखव बर. हे हा नळ बरोबर बंद नाही केलं शायन्यांनी.
आबे पाय झाला वल्ला.
ही
पाय पाय आता पाय.
हा थांब ना, तसं नाही करायचं. हा <laughs> जेली सारखी दिसून राहिलं पूर्ण. हे एक शायना <laughs> घसरून पडत होत.
बरं झालं दुखायला दुख नाही लागलं याचा. हे बाय हा वल्ला झाला. हे बाय.
त्याच्या पानाच्या वर काहीतरी असे एखादं द्रव्य राहत असेल ज्याच्यामुळे तो ओलाच नाही होत.
हम्म चला
हे भूषा काय रे या उष्टा करतोस त्या नळाला पूर्ण?
आम्ही घरी भरतो पाणी. छत्री म्हणजे डोशीवर छान जमते.
नळाची किस घेतोस आहे ना?
छान आहे. हे बाय असा असं याची छत्री बनवायचा.
हा असा चल मग, तसा लावूनच चल बरं घरी.
हम्म नाही बाबा लोक का म्हणतील.
हा लोकांचा काय विचार करतेस तू?
अबे थांब आपले.
एवढसा आहे आणि लोक काय म्हणतील तुला विचार येते. ए काय करते रे तू? गोल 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 फिरवते त्याला. चल bhushu, कशाला त्या veerला मारतोस? आता चुपचाप नाही का घरी चला,
पहिलं काहीतरी
बिलकुल कुठेच नाही जायचं.
नाही घेत हो मला थोडं
ए चलणार रे गुन्ह्या, काय करताय आता?
दे. हम्म हा मला माझ घरी होते.
हम्म यांचं पण सोंगच आहे मुलांचं यार, लहान. ए भूषा हे चांगलं आहे तुझं, <laughs> तसंच पकडून चल घरी. हे एक हे का नाही गुन्ह्या, तू गुन्ह्या नाही का, तू शहाणा आहे जास्त. तू तुझा तो अनुकरण करते, तू जसा करतोस तसा. तू तोडला म्हणून बघ तो पण तोडला. शाय- हे एक चल रे चल.
माहिती का पाणी आल्यावर
हम्म बरं आहे तुझं, चांगलं झालं.
मग
चल इकडून जायचं का घरी?
नाही ना, पहिले काहीतरी घेवा होता आहे ना आम्हाला काहीतरी.
का घेतेस बया? एवढ्या सकाळी कोणतं दुकान चालू असते बरं?
काय नाही मग काय
हम्म, चल चल चल, तुला माझे पैसे सारायचेच आहेत वाटते आज. ते उचल, मोठं वाला पान उचल, चल.
आम्ही सरक ना भैया. अबे बाई
एक ते सलाग गिलाग गडली गिडली ना. ए, ए भूषा चल की घरी आता. काय यार तुमचं हे असंच असतो. हम्म, झाला फसलं, हे फसलं. मित्रांनो तुम्ही बघू शकता किती छान वाटून राहिलं ते पाण्याचं एक थेंब. ए आता काय हे एक काय करतोस रे? काय काय ते
कारलीचा झाड.
कारलीचं झाड? हवा येते काय
हम्म तेवढा लय मोठं नाही, छोटे छोटे
बुकायचं झाड हो.
कारलीचा
तुला मस्त ओळखतेच बे त्या.
हा
अय तू काय फेकलास?
तो नाही जमत आता, नाही जमत. नाही थांब, धरूनच पाहू. होते बे bhushu, होते होते भैया होते.
अबे ते तेवढे मोठे कायला तोडतेस तर?
त्याच्यात दे तुम्हाला चांगला राहून द्या आता ते.
आता तर तेवढा मोठं झाड का करशील बरं?
अरे राहून द्या तू नाही.
शायना बिन्ना फालतू तोडलं बरं.
आता बहुत खराब झाला.
काऊन bhushu असं का करतेस तू? शायना
जा रे तू वर.
झालं.
चल, पण हे कारलीचे झाड होत का खरंच? वेगळेच दिसतेत ना.
हो खरी कारलीची झाडाला असते जायचे तिथे. खाऊन पाहतो एक गण झाड मग समजतोय ना.
ए भुसडी, ए भुशा,
लोंढिया.
अरे केव्हा आलास तू? हो का, याला ओळखलास का? <laughs> मित्रांनो आता आपण घरी चाललो परत. आज मस्त मजा आली. ए गुनी, ए गुन्ह्याला आणि भूषणला नाही का काहीतरी चॉकलेट वगैरे घेऊन देतो आज. घे कोणता चॉकलेट राहायचं घे, मग का पाहिजे तर घे.
चॉकलेट नाही घेऊन. वो पाचवा.
हम्म. जा. हा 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 कितीचा आहे?
हो
झाले ना पैसे? ठीक आहे चला.
अन काहीतरी मग एक रुपयाचा.
नाही आता काही नाही. चल. मित्रांनो तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला ते नक्कीच कळवा आणि सोबतच हेही कळवा की तुम्हाला असं पार्टमध्ये बघायला आवडते की एकच व्हिडिओ बघायला आवडते. ते ॲक्च्युली झालं असं होतं की हा व्हिडिओ तीस मिनिटाचा झालेला होता, त्यामुळे मी याला तीन पार्टमध्ये डिवाईड केलं आणि ते एक एक अपलोड केलं. तर मित्रांनो तुम्हाला जर असं आवडत नसेल तर तेही सांगा कमेंट्समध्ये. आपण नेक्स्ट टाईमपासून असं अपलोड नाही करू, डायरेक्ट एकच व्हिडिओ अपलोड करू. तर सांगा मला तसं आणि आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तब तक के लिए बाय बाय. छोटीनं पहिल्यांदा प्लेटने करून बघितलं तर वेगळंच काहीतरी झालेलं आहे इकडे. आणि बाहेर किती ऊन होती याचा अंदाज तुम्ही माझ्या चेहऱ्यावरच्या घामावरून लावू शकता. आता इतकी ऊन होती की माझ्या हाताच्या कलरमध्ये फरक दिसून राहिला.